नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आपल्या देवघरामध्ये काही वस्तू अशा असतात की ज्या आपण ठेवत असतो, ज्यामुळे आपल्या घराला 100% देवदोष हा लागत असतो, हे प्रत्येकाला माहिती नसते. आणि त्यानंतर आपण कितीही देवदेव केला तरीही मग आपल्या घराची प्रगतीही होत नसते. मग आपल्या घरांची मांडणी वास्तुशास्त्रानुसार नसल्यास अनेक अडचणी मग आपल्या आयुष्यात येऊ शकतात. त्यामुळे आपल्या देवघराची मांडणी योग्य असल्याची खात्री करायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये शांतता आणि सुखसमृद्धी राहील. आता देवघराची योग्य मांडणी करून नियमित पूजा केल्यामुळे, षोडशोपचार पंचोपचार पद्धतीने पूजा केल्यामुळे देव प्रसन्न होतो. देवावर पूर्ण श्रद्धा असणे हे पण महत्त्वाचे असते. श्रद्धा असेल तरच देवदोष लागत नाही. आता देवदोष लागू नये म्हणून देवघरामध्ये कोणत्या वस्तू आपण ठेवू नयेत, देवदोष लागू नये म्हणून मग काही नियम पाळले गेले पाहिजे, तरच मग ती पूजा संपूर्ण सफल होत असते. तर आपण या नियमांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ज्या वस्तू जर आपण काही वस्तू अशा आहेत की त्या पूजेमध्ये जर ठेवल्या नाही तर किंवा ठेवल्या पाहिजे, ज्या गोष्टी देवघरामध्ये ठेवल्या तरच मग अशुभ मानलं जातं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नसतात. आता प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतेच. हे देवघर सर्व देवदेवतांचे फोटो हे प्रत्येक देवघरात असतात. घरातील सदस्य फोटोंची पूजा करतात. पण हिंदू धर्मामध्ये पूजेसंबंधित निगडीत सर्व नियमांबद्दल सांगितलं गेलं आहे की नियमांचे पालन केलं गेलं पाहिजे. देवघरामध्ये देवपूजा करताना अशा काही गोष्टी अजिबात ठेवल्या नाही पाहिजे. तर मग या गोष्टी जर आपण ठेवल्या तर देव कोपतो असं मानलं जातं. आता तुमच्या घरातील देवघराबद्दल मग तुम्हाला पण नक्कीच माहिती असेल. आता कदाचित चुकून तुम्ही या चुका करत असाल. आता तुमच्या घरामध्ये असं काही असेल तर ते लगेच मग तुम्ही काढून टाकू शकता. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नयेत. देवघरामध्ये धन पैसे दडवून ठेवू नयेत. देवघरामध्ये कमीत कमी देव मूर्ती किंवा तस्वीर जर असतील, म्हणजेच की फोटो असल्या तर मग एकाच देवाच्या दोनपेक्षा जास्त मूर्ती देवघरामध्ये असू नयेत. त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही. त्याच देवतेची मूर्ती किंवा फोटो चालेल. देवी वेगवेगळ्या दोन असल्या तरीही चालतील. आता त्यापैकी जास्त नको. आता दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरामध्ये पूजू नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. तर सोन्याचे देव असले तरी ते मोडीत टाकून नवीन देव करावेत, नाही तर मग पूजकाची वंशबुडी होईल. आता अनेक संकटांनी त्रास होईल. देवघरात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये असे म्हटले जाते. आता घराचे वातावरण स्मशानवत होईल, कारण की भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानात व तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. आता संसारी माणसाने मारुतीचा देवघरात पूजा करू नये, कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. आता घरामध्ये 6 फुटाच्या व दक्षिणामुखी मारुतीचा फोटो लावता येईल. आता देवघरामध्ये शनीची पूजा केली जात नाही. आता सर्व जीवन संकटमय व अति उदास होऊन राहते. आता देवघरामध्ये मुंजा पूजा केली जात नाही. आता बाकीचे देव जे आहेत ते काम करत नाहीत. आता शिवाय त्या मुंजा सादतीपासून बंधनामध्ये अडकवल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त आपल्याला शापच मिळतात. आता देवघरामध्ये गायत्री मातेची पूजा केली जात नाही, कारण की गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते, ज्याला आपण विटाळ असे म्हटले जाते. त्यावर मग जर छाया पडलेली चालत नाही देवघरामध्ये. आता देवघरात काळ भैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली जाते. आता तो यम असून अतिवग्र व कडक स्वरूपाचा आहे. आता देवघरामध्ये म्हसोबा पण यांची पण पूजा केली जात नाही. त्यामुळे मग कुलदेवतेची कृपा छत्र आपल्या कुटुंबावरती राहत नाही. मग कुटुंबावरती अनेक संकटे येत असतात. त्याचप्रमाणे देवघरामध्ये पिराजी अगर पिराच्या चिन्हांची पूजा केली जात नाही. हिंदू देवी देवतांची कृपाही मग लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा केली जात नाही. प्रथम गुरूंची पूजा करावी, नंतर मग शिष्यांची पूजा केली जाते. आता देवांच्या मूर्ती शोकेसमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवल्या जात नाही. आता त्या कुटुंबीयाच्या शोभा असतात. देवघरातील पूजेच्या मूर्त्या 3 इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या जर विसर्जन करावेत. देवघरातील देवांना माशी लागलेली असते असू नये. आता देवभग्न किंवा छिद्र पडलेले आसन, आयुधे हलत असलेले, चिरा गेलेले किंवा विद्रूप, टाकल्यावर बुडबुडे येणारे, ताबडतोब असे देव मग विसर्जन करायचं आहे. आता बक्षीस मिळालेले असते किंवा सापडलेले देव देवघरामध्ये पूजले जात नाही. आता ते देव मग दिले त्यांनाच मग त्याचे फळ हे मिळत असते. त्यामुळे मग असे देव पूजेमध्ये अजिबात वापरू नये. कारण की अथवा काय होतं की आहेर वगैरे म्हणून देवांच्या मूर्ती आपल्या घरामध्ये दिल्या जातात, मग त्या पण मूर्ती देवघरामध्ये पूजू नये. आसरा देखील देवघरामध्ये पूजा केली जात नाही, कारण आसरांची शुक्रवारी विधिवत विसर्जन करावे. देवपूजा करताना पूजा करणाऱ्यांनी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे करावे. देवांचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे. दक्षिण उत्तर ही दिशा नेहमी ईशान्य कोपऱ्यामध्ये devghar asave, कारण की ईशान्य दिशा ही हलकी दिशा समजली जाते. devghar हे नेहमी लाकडाचे सागवानी असले पाहिजे, जे संगमरवरी नसावे, कारण की ईशान्य दिशा ही हलकी तत्वाची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर devghar असेल तर मग पुन्हा तिथे जड तत्व उत्पन्न होते आणि काही गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे मग शक्यतो तुम्ही लाकडी सागवानी देवघरच घरी आणायचं आहे. देवघरामध्ये दिवंगत आई वडील वगैरे यांचे फोटो लावू नयेत. देवावर श्रद्धा असेल तरच मग देवपूजा करावी. उगीच लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नयेत. श्रद्धा असेल तरच मग रोज स्वहस्ते पूजा करावी किंवा मग करून घ्यावी. मनोभावे नतमस्तक होऊन देवाला रोज नमस्कार करावा. आपल्या घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका. देवघरामध्ये लोक शिवलिंग ठेवतात. शिवलिंग ठेवण्याचे काही नियम आहेत. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवले जात नाही. आता शिवपुराणामध्ये सांगितलं गेलं आहे की शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो. त्यामुळे मग शिवलिंग नेहमी खुल्या जागी ठेवावे. त्याचा आकार कधीच अंगठ्यापेक्षा मोठा नसावा. शिवलिंग हे पितळाचे असावे. त्यावर नाग नसावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये. कारण की आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य, ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. म्हणून देवघरामध्ये कोणत्याच देवाचा रुद्र रूपातील फोटो ठेवू नका. नेहमी देवांचे हसणारे प्रसन्न चेहरे असणारे फोटो ठेवावेत. क्रोधातील फोटो ठेवणे अशुभ मानलं जातं. हसणारे फोटो शुभ मानले जातात. ते घरामध्ये सकारात्मकता आणत असतात. तर कोणत्याच देवांची तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवू नका. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणे अशुभ मानलं जातं. त्यामुळे मग वास्तुदोष घरामध्ये निर्माण होत असतो आणि तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात असेल तर तुम्ही मग आजच काढून टाका. पूजेच्या दरम्यान तांदूळाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण तांदूळाला शुद्ध धान्य मानलं जातं. ते पूजेच्या फुलांची कमी पूर्ण करतात. पण देवावर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नयेत, त्याला मात्र अशुभ मानलं जातं. तर जर तुमच्या देवघरामध्ये तुटलेले तांदूळ असतील तर आजच काढून टाका. त्या जागी चांगले अख्खे साबूत तांदूळ ठेवा. देवघरामध्ये काडीपेटी ठेवू नये, कारण की त्या अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरामध्ये ठेवू नयेत असं म्हटलं जातं. त्यामुळे तेल, काडीपेटी अशा वस्तू देवघरापासून थोड्या लांबच ठेवाव्यात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर आपल्याला कुलदेवता आणि कुलदेवी माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतांचा एक तरी फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजेच की जे निर्माल्य आपण बनते ते पुन्हा मग वापरात आणायचे नसते. आता ते निर्माल्य वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच की नदीच्या प्रवाहामध्ये विसर्जित करायचे असते. ते घरामध्ये साठवून ठेवायचे नसते. देवघरामधील शाळीग्रामावर कधीही अक्षदा व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच की ओल्या वस्त्रांनी देवपूजा करायची नसते. तर त्याचप्रमाणे ओले केस असताना म्हणजेच की केसातून पाणी टपकत असताना सुद्धा देवपूजा केली जात नाही. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोन हात जोडून देवांना नतमस्तक होऊन मनोभावे नमस्कार करायचा असतो. आपण देवघरामध्ये जी समई लावतो किंवा जी निरंजन लावतो त्यामध्ये तेल किंवा तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावायचा आहे. देवाला लावलेल्या समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात, तर दोन किंवा एक वाती लावायची किंवा मग एकच वात लावली तरीही चालते. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते म्हणून त्यांना शरण गेलेलं असतो. आता आपण देवघरामध्ये किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणत असतो मोठ्या आवाजात म्हणायचे असतात, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून त्यावेळी ते ते मात्र शांततेत म्हटलेलं कधीही चांगलेच असते. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तेव्हा ते गंध मग करंगळी शेजारील बोटाने लावायचे आणि आपण जेव्हा पितरांना म्हणजेच की पूर्वजांना गंध लावतो तेव्हा मग अंगठे शेजारील म्हणजेच की तर्जनी या बोटाने गंध लावायचे असतात. आता स्वतःला लावताना मधल्या बोटाने लावायचा आणि इतरांना गंध लावताना अंगठ्याने लावायचा. नैवेद्याच्या पानामध्ये किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत व तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे मग त्यांची मूर्ती देवघरामध्ये ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली असेल तर मग घरातील तिसऱ्या पिढींचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मग मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. अशा प्रकारे देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवायच्या, कोणते नियम पाळायचे देवघराच्या बाबतीत, असे जे नियम जर आपण पाळले आपल्या देवघरामध्ये प्रसन्न वाटते आणि आपल्या घरामधील देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरामध्ये देवांचा वास असतो. देव आपल्या घरामध्ये वावरत असतात. म्हणून मग ही जी माहिती आहे तर ही माहिती तुम्हाला माहिती नसेल आत्तापर्यंत तर तुम्ही ही माहिती स्वतः समजून घ्यायची आहे आणि तुमच्या पण घरामध्ये ज्या कोणत्या देवघरामध्ये वस्तू म्हणा किंवा मूर्ती असतील तर त्या आजच तुम्ही काढून टाकायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.